एक गुन्हा केलेला आहे. ही माझी लिहायची डायरी आहे आणि त्या डायरीवरती तिने असं चिरखडून ठेवलंय. ते कोणी लिहिलं बाळा? हं? कोणाचं अक्षर आहे? तुझी मम्मी काय म्हटली माहिती का? तुझी मम्मी म्हटली की सईचं नाही माझ्या, ते दुसऱ्याने केलेलं आहे. खरं सांगे, कोणी केलं?
मला ओळखीचा वाटतोय, सईचाच वाटतोय.
सईचं आहे का? हे बा, हे अक्षर आहे.
I think.
आणि सईनी ना, सईने असं हे केलेलं आहे ना कान की ही माझी डायरी आहे आणि त्या डायरीवर असं लिहून ठेवलेलं आहे. आता असं कान केलंय ना.
ती डायरी किती सुंदर आहे.
पाय. जर का गुन्हा केला पुन्हा काय तर फटके बसतील जोरात. कळलं का? काय काय फटके बसतील जोरात. ठीक आहे ना? सॉरी म्हण आता.
सॉरी.
मी इथून पुढं असं करणार नाही.
मी इथून पुढे असं करणार नाही.
ठीक आहे सर. मग मी तुला एक सरप्राईज देतो. मी तुला आता कॉडसेट आणलेले आहे. हं? मस्त, आता कॉडसेट आम्हाला घालून दाखव. सईचं गिफ्ट आहे. मी सईला ड्रेस पण आणलेले आहे. सईच्या बड्डेची तयारी चालली आहे आता. तर सईच्या बड्डेला भरपूर काही असं खरेदी केलेली आहे. आणि सईला सरप्राईज म्हणून आम्ही दोन ड्रेस घेतलेले. हा तिच्या आजीकडनं आहे कॉड सेट. दाखव सई, कॉड सेट कसं आहे? कॉड सेट छान आहे ना? आवडलाय का तुला?
आवडला.
एक काम कर, या तुझ्या फ्रेंड्सला रिटर्न गिफ्ट आहे बड्डेचं. ओके, हे फ्रेंड्सला रिटर्न गिफ्ट आहे. काय काय अजून काय?
बर्थडे.
बड्डे गर्लचं वेगळं आणलंय. त्याच्यानंतर क्राऊन पण आणलेलं आहे. पाय, हा क्राऊन.
असं प्रिन्सेस सारखं मुकुट.
मुकुट, बरोबर.
आता ठेवून देऊ आपण, बर्थडेच्या दिवशी काढून.
तयारी तर तशी भरपूर झालेली आहे.
आम्हाला अपेक्षा नव्हती सई येईल असं.
आम्हाला खरंच अपेक्षा नव्हती. सई गेली होती गावाला. सई गावाला गेले असल्यामुळं, सई गावाला गेले असल्यामुळं पण सईने काय केलं माहिती का? सईने असा कारभार केला की आम्ही तिला व्हिडिओ कॉल केला होता आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर सईने ती आजीच्याकडं, आजीच्या घरी पिंपळदला, तर आम्ही तिला व्हिडिओ कॉल करून सांगितलं की सई, तुझ्यासाठी आम्ही गिफ्ट आणलेले आहे. आम्ही दोन ड्रेस आणले होते. एक तिच्या बड्डेला ड्रेस आणलेला आहे आणि एक पॅन्ट, कॉड सेट आणलेला आहे. आता कॉड सेट घालण्याची तयारी चालू आहे सईची. बघा, तिची मम्मी कॉड सेट घालती.
तर विषय असा झाला की सई डायरेक्ट तिच्या आजीला म्हणायला लागली की माझं रिटर्न गिफ्ट जाणार आहे, पण आम्ही काही रिटर्न करणार नव्हतो ते. पण सईनी तरी बरोबर कारभार केलाय, बरोबर ना सई? तिला तिला खरं यायचंच होतं नाही का, इकडे यायचंच होतं नाशिकला, त्याच्यामुळं तिने हा कारभार केलाय. आता आपण बघू कॉडसेट तिला कसा दिसतोय काय आहे, नाही का.
जाऊन नाही राहिलं.
अरे देवा, तो तो शॉर्ट होतोय. कदाचित हा रिटर्न पण करावा लागू शकतो बरं का ना. गाईज गाईज, जर छोटा झाला तर काय करायचं, मोठा झाला तर, छोटा झाला तर काय करायचं?
रिटर्न दुसरा आणू, 28 नंबर. हे नको.
हे नको, जाऊ दे. हा काय होत नाही, तिचं घुसतच नाही तिच्या. पण तो मोठा होतोय ना ग. ती पुसून घेते का थोडीशी? अजून एक दुसरा ड्रेस आणलाय, तो पण आपण सईला ट्राय करतोय, तर बघू तिला होतोय का नाही.
मोठा झाला.
हा होतोय, पण भरपूर मोठा होतोय नाही का. सई चालून दाखवतो. हा, उभी राह बरं.
सोड ना. खूप जास्त मोठा होतोय ना दगड दगड.
खूप जास्त मोठा होतोय. तुझ्या मम्मीला सांगत होतो मी सई मोठा होतोय, पण तुझी मम्मी खूप शहाणी आहे नाही का, अति शहाणी. काय शिल्पा, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
तुला काय वाटतंय? ड्रेस मोठा झालाय ना?
थोडा वाढता जरा आहे ना, पण खूप जास्त मोठा झालाय ना.
वाढत्या अंगाचा.
मोठी झाली की मग लागेल.
एक काम कर, हा आहे ना झाडूच, शिल्पाला झाडू मारायची गरजच नाही पडणार का शिल्पा? सईला फक्त हा ड्रेस घालून.
चाल बस. नको, चेंज करून आणू, जाऊ दे. नको, नको.
चेंज करून आणावंच लागेल, तो पर्याय नाही त्याच्याशिवाय. हम्म?
मोठा होतो. तिला घेऊन जावं लागेल आता.
तर हा ड्रेस झालेला आहे मोठा. शिल्पा, आपण आता बदलून आणू हा ड्रेस नाही का? हम्म?
प्रिन्सेस.
आणि तो जो आहे ना कॉड सेट, तो कॉड सेट पण बदलून आणू. काय वाटतं तुला? हा, कारण की तो डोक्यातच घुसत नाही तुझ्या, बरोबर ना?
माझं डोकं एवढं छोटं मोठं गाव.
अगं तुझं डोकं मोठं, तू छोटा, त्याचा गळा छोटा. अरे ती खराब करून टाकशील.
ए, थांब.
काढून घ्या. हम्म? ठीक आहे ना? खुश आहे ना तू? दोन दोन ड्रेस, मजा ना भाई, मज्जा नाही लाईफ. देवाला इतकी प्रार्थना केली तिने बरं का ग?
हा.
सकाळपासून प्रार्थना चालू तिची.
काय ग बाई?
का कसं किती प्रार्थना केली देवाला?
तिचा फेवरेट कलर आणा, जाऊ द्या, ऑरेंज कलर आणा.
ऑरेंज कलर आणायचा का?
अरे.
शिल्पा म्हटली म्हणून ऑरेंज आणू.
चला, शिल्पा म्हटली म्हणून ऑरेंज.
डिमांड.
तुला कोणता कलर पाहिला होता का?
ओके.
तुला पण ऑरेंज पाहिला होता? अरे देवा.
शिल्पा मावशीला माहिती आहे तुझा फेवरेट कलर ग. बापरे.
ठीक आहे, चला बघू.
प्रिन्सेसचा कलर ब्लू राहतो ना?
चेंज तर करावंच लागणार आहे.
प्रिन्सेसचा कलर ब्लू राहतो ना?
ठीक आहे. ठीक आहे गाईज.
प्रिन्सेसचा कलर ब्लू राहतो ना, मग ब्लू घेऊन घे.
पिंक.
ठीक आहे, चला.
ब्लू आणि पिंक.
ओके, डन ना? Done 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 ton ton.
कोण आलं?
कशाला आली तू? थांबायचं ना पिंपळातला.
मला आठवण येत होती.
माझी आठवण येत होती का? का बरं?
काय का काय साई मम्मीला घेऊन चालली.